नमस्कार, आपण पाहताय Ratnapur न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्री काशी विश्वेश्वर मंदिर समितीने शिवतीर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचा केला सन्मान. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील तुळजापूर रोडवरील वानवडा येथे दिनांक 30 मे ते 5 जूनपर्यंत होणाऱ्या परमपूज्य श्री प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेच्या ठिकाणी सेवेकरी म्हणून सेवा देण्यासाठी आज विशालनगर येथील श्री काशी विश्वेश्वर मंदिरात बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक शिवभक्त महिलांनी कथेच्या ठिकाणी सेवा देण्यासाठी फॉर्म भरून दिला. श्री काशी विश्वेश्वर मंदिर समितीच्या वतीने शिवतीर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. शेवटी पुरोहित महाराज व शिवभक्त अनुराधा शर्मा यांनी आलेल्या शिवभक्तांना मार्गदर्शन केले. अशा नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी रत्नापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. Ratnapur news, Latur.